जय मित्रांनो, मी हर्षद सर. आपल्या सर्वांचं टायगर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल व फेसबुक चॅनलमध्ये आणि इन्स्टाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. <clears throat> मला बरेच इन्स्टाला, यूट्यूबला आणि फेसबुकला बरेच कमेंट आल्या, सर तुमची टायगर अकॅडमी कुठं आहे आणि टायगर अकॅडमीमध्ये काय काय फॅसिलिटी चालतात आणि त्याच्यामध्ये काय काय चाललं जातं, अशा बऱ्याच कमेंट येऊन गेल्या. त्याच अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ तयार करतो आहे. व्हिडिओ तयार करण्यासाठी आपण सर्वात प्रथम आपण आधीवर अकॅडमीची जी सुरुवात असते ही सुरुवात सकाळी 5:30 वाजता स्टार्ट होते. सकाळी 5:30 ते 8 ह्या वेळात फिजिकल होतं, म्हणजे शारीरिक चाचणीचे जे काय जे ॲक्टिव्हिटी असतात, जसं मुलांसाठी जर म्हणलं 1600 मीटर, मुलींसाठी म्हणलं तर मुलींसाठी 800 मीटर, 100 मीटर गोळाफेक, मुलांसाठी 1600 मीटर, 100 मीटर व गोळाफेक, असे एकूण 50 मार्काची जी टेस्ट असते ही सकाळी 8:30, सकाळी 5:30 ते 8:30, 8पर्यंत ह्या वेळात होती. 8 ते 9 ह्या अर्ध्या तास एक तासामध्ये आपण सर्वांनी फ्रेश व्हायचं आणि 9 ते 9:20 हा नाश्त्याचा वेळ आहे. 9:30 ते 12:30 या वेळेत केंद्र शासन म्हणजे army, navy, air force, railway, staff selection असेच आपली अशी बॅच चालते. 12:30 ते 1:30 या वेळात जेवण आहे आणि 1:40 ते 4:30पर्यंत पोलीस भरतीची बॅच चालते आपली. त्याच्यामध्ये मॅथमॅटिक असन, GK GS असन, मराठी असन, बुद्धिमत्ता असन, हे जे लेक्चर चालतात. म्हणजे सकाळची मॉर्निंगमध्ये लेक्चर वेगळे असतात, इव्हिनिंगमध्ये लेक्चर वेगळे असतात. जेव्हा 4:30 वाजता आपली बॅच संपते तिथून 5 वाजूपर्यंत अर्धा तासामध्ये फ्रेश व्हायचं. 5 ते 6:30पर्यंत ह्या वेळात परत फिजिकल असतं दुसरा, कारण की आपल्याकडं 2 टाईम फिजिकल चाललं जातं. 2 टाईम फिजिकल ह्यासाठी चाललं जातं कारण मित्रांनो 50 मार्क आपल्या हातामधले असतात. हे हातामधले 50 मार्क आपण 100% घेणं गरजेचं आहे. जसं पेपर जसं 100 मार्काचा आहे तसं 50 मार्काचं फिजिकल आहे. मग ह्यासाठी आपण दोन्ही गोष्टी 2 टाईम फिजिकल चालवतो आपल्याकडे. ह्याच्यामध्ये पोलीस भरतीचा असन, आर्मीचा असन किंवा नेव्हीचा असन किंवा एअरफोर्सचा असन किंवा स्टाफ सिलेक्शनचा असन किंवा वनरक्षकचा असन, ह्या प्रत्येकाची वेगवेगळी बॅच आहे. असे आपलं फिजिकल सगळं चालू होतं. 6:30 वाजता जेव्हा फिजिकल संपतं, 6:30 वाजल्यानंतर तुम्ही जर पाहत असाल 6:30 ते 7 या वेळात फॉलिंग राष्ट्रगीत, म्हणजे कोणत्या मुलाची शंका असतील की काय असतील ह्या अर्थ समजात 7 वाजता आपलं 7 वाजून ते 7:20पर्यंत फ्रेश व्हायचं. म्हणजे 7:30 ते 8:30 ह्या वेळाचा जेवणाचा टायमिंग आहे अकॅडमीचा पूर्ण. 8:30 ते 10:30 11पर्यंत सेल्फ अभ्यासाचा वेळ आहे. असा आपला सकाळी 5:30 ते रात्री 11 वाजूपर्यंतचा पूर्ण दिवसभरामधला शेड्यूल आहे. ह्या दिवसभरामध्ये तुमचं लेक्चर असन, ग्राउंड असन, अभ्यास असन, जेवण असन, राहणं असन, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये येतात तुमच्याकडं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे झालं आपलं लेक्चर आणि ग्राउंडबद्दल. मित्रांनो, आमच्या अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना दररोज एक, म्हणजे जे स्टाफचं तयार करतात स्टाफवाल्या मुलांसाठी, आर्मी तयार करतात आर्मीवाल्यासाठी, पोलीस स्टाफ करतात पोलीसवाल्या पोरांसाठी दररोज एक पेपर तो सोडवणं कंपल्सरीच आहे. जेव्हा आपण एक पेपर सोडवतो तेव्हा त्याच्यावरती साईन होते. जर यदा कदाचित आपण जर पेपर नाही सोडवला तर तुम्ही खाली पाहत असाल की खालच्याप्रमाणे आम्ही मार भेटतो आपल्या सर्व मुलांना. कारण काय होतं मित्रांनो, आपण एक पेपर सोडवल्यानंतर आपली 100% दररोज एक पेपर सोडवायचा, आपला यशाच्या बाजूने आपण दररोज चाललो जातो, त्यासाठी दररोज एक पेपर आपण सोडवणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अकॅडमीमध्ये जेवण असेल आणि राहणं असेल, तुम्ही पाहत असाल सर्वजण खाली की आपण जेवण हे कॉमन जेवण सगळ्या मुलांसाठी, आणि त्याच्यामध्ये कॉमन म्हणजे जे विद्यार्थ्यांना जे जेवण असतं ती स्वतः मला वैयक्तिक मी स्वतः त्यात जेवण करतो सर्व मुलांबरोबर. दुसरी गोष्ट, मुलांचे राहण्यासाठी राहण्याची व्यवस्था असेल तुम्ही तर राहण्याची व्यवस्था म्हणजे आपल्याकडे बेड सिस्टीम आहे. सर्व विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना अलग वेगवेगळी व्यवस्था आहे. ह्या व्यवस्थेमध्ये आपण ह्यांची राहण्याची व्यवस्था केली, पूर्ण बेड सिस्टीममध्ये आहे. म्हणजे अनेक मुलांची कमेंट येतात की सर राहण्याची कशी व्यवस्था आहे. मित्रांनो, बेडची सिस्टीम आपल्याकडे आहे, म्हणजे आपल्याकडे ट्रिपल बेड आहे, फर्स्ट सेकंड थर्ड असे 3 फ्लोअरमध्ये आपल्याकडे बेड आहेत. ह्या पद्धतीने आपण सर्व मुलांची व्यवस्था केली आहे. आपण हा व्हिडिओ पाहत असताल आणि जर हा व्हिडिओ आपण आपल्याला आवडला तर ह्या मित्रांनो ह्या व्हिडिओला नक्कीच आपण लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कारण का तर आपण आपल्यामुळं अनेक 4 विद्यार्थ्यांना मग अकॅडमीची माहिती होईल आणि अनेक जर कोणाला अकॅडमीत ॲडमिशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण नक्की कॉल करा आणि कॉल केल्यानंतर आपल्या सर्वांना नक्कीच जर फायदा होईल ही गॅरंटी माझी आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना आई किंवा वडील नाही, आई किंवा वडील नाही, अशा विद्यार्थ्यांना आमच्याकडं 25% सवलत दिली जाते. अशा विद्यार्थ्यांना 25% सवलत दिली जाते. आपण हा व्हिडिओ पाहून आल्यानंतर नक्की माझ्याकडे आल्यानंतर ज्या कोणत्या विद्यार्थ्याला आई किंवा वडील नाहीत अशा विद्यार्थ्याला 100% 25% सवलत दिली जाणार आहे. आणि हे जे आपण सर्वांनी काळजी घ्या आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. जय हिंद.